नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या अनुराधा या व्लॉगवरती. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर छान वाटते यूट्यूबवरती काम करताना. तर तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे अर्थातच. आणि काय काय ताईंच्या कमेंट्स वाचून पण खूप छान वाटतंय की छान व्लॉग बनवता तुम्ही ताई, आमचा सपोर्ट आहे तुम्हाला. तर खूप भारी वाटतं कमेंट वाचून. अशा जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांना अशा कोणी कमेंट्स केलं ना खूप भारी वाटतं. त्यामुळं आपल्याला व्लॉग बनवायला पण आनंद वाटतो की आपलं कोणतरी व्हिडिओ बघण्यासाठी वाट बघते, त्यामुळं छान वाटतं. तर 2-3 दिवसातून आज येते कॅमेऱ्यासमोर. डेली रुटीनचं मी व्लॉग टाकतच असते, पण आज कॅमेऱ्यासमोर येऊन बोलावं म्हटलं तुमच्याशी. 2-3 दिवस झाले बोललं नाही, नाही बोललं तर करमत पण नाही. सवय लागली आता तुमच्याशी बोलायची, सगळ्या गोष्टी शेअर करायची. तर कालच्या एका मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलं होतं की माझ्या लांब केसांचं रहस्य. तर एका ताईने मला विचारलं होतं कमेंट करून की काय लावता तुम्ही ताई केसांना. तर त्यावर मी दुसरा व्लॉग बनवेनच नक्की. पण काय नाही, आपण फक्त काळजी घेतली ना केसांची, रोजच्या रोज एक तेलाची मालिश केली ना आपण केसांना, हेड मसाज केला ना, आणि एका आठवड्यातून 2 वेळा केस धुतले ना, केसांची काळजी फक्त आपण नीट घ्यायची. आणि खाण्यापिण्यात पण आपण योग्य पथ्य पाळलं ना तर केसांची खूप छान वाढ होते. तर बाकी काय नाही, मी जे काय मला येतं स्वयंपाकातलं बनवायला त्याच्या रेसिपीच्या व्हिडिओ टाकत असते मी. परत माझं डेली रुटीन आणि कधीतरी व्लॉग टाकत असते. पाऊस पडतोय, आठवडा झालाय, खूप पाऊस आहे इकडं. तुमच्या इकडे पाऊस आहे का? खूप म्हणजे कपडेसुद्धा वाळत नाही तितका पाऊस आहे चालू. त्यामुळे सकाळ सकाळच मी कपडे धुवून टाकले आता.
तर मी मोबाईल ठेवलेला आहे, खिडकीत ठेवला आहे मोबाईल, त्यामुळं समोरून जे उजेड येतो ना तो चेहऱ्यावर पडतोय, बाकीचं काही नाही आहे. समोर ठेवला आहे मोबाईल, खिडकीत ठेवलेला आहे आणि व्हिडिओ बनवते. घरातली तर कामं राहिलेत अजून, मुलं गेली शाळेला, म्हणलं 5 मिनटं तुमच्याशी बोलून बाकीच्या कामांना सुरुवात करावी. कामं तर काही दिवसभर केले तर पुरतच नाही टाईम, पण त्यातून पण वेळ काढून आता यूट्यूबसाठी टाईम दिला पाहिजे ना आपल्याला पण. तुम्ही आता माझे व्हिडिओ बघताय टाईम काढून म्हटल्यावर मग मला पण टाईम काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलाच पाहिजे. तुम्हाला कसे वाटतात माझे व्लॉग? म्हणजे रेसिपीचे आवडतात का, डेली रुटीनचे आवडतात का, कसे आवडतात ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा नक्की, म्हणजे मी तशा प्रकारचे व्लॉग बनवत जाईन. हळूहळू वाढत आहेत सबस्क्रायबर, तसेच व्ह्यूज पण वाढत आहेत. ठीक आहे, होईल हळूहळू सुरुवात. लगे लगे काय माणूस काय लगे लगे काय कोणत्या क्षेत्रात गेलं म्हणजे काय लगेच मोठं होत नसतं. फक्त आपण प्रयत्न करत राहायचा आणि प्रयत्नाला आपल्या यश मागायचं. आपण प्रामाणिकपणाने जर कष्ट केलं ना आपण तर देव आपल्याला त्याचं नक्कीच फळ देत असतं. तसंच मी पण माझे प्रामाणिकपणाने व्हिडिओ टाकते मी. ठीक आहे, बाकीचं काय मग आता. एका ताईने विचारलं होतं मला की ताई तुम्ही कुठे राहता म्हणून, तर मी सोलापूर जिल्ह्यात राहते. गावाचं नाव मी तुम्हाला नंतर सांगेन कोणत्या गावात राहते मी. कोणाला काय विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारत जावा. चला तर मग आता मला भरपूर काम आहेत, तेवढंच 5 मिनटं बोलावं म्हणलं तुमच्याशी. मुलं गेलेत स्कूलला, शाळेला, येतील थोड्या वेळाने. बाकीचे राहिलेले कामे आवरायचे घरातले. तर चला मग, मस्त राहा, मजेत राहा. व्लॉग कसा वाटला माझा लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ओके, धन्यवाद.